आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
निवडणुकीची घोषणा होताच सर्वांची जबाबदारी वाढते. स्वतंत्र, निष्पक्ष आणि नैतिक निवडणूक होण्यासाठी विचारपूर्वक सर्व व्यवस्था केली जाते. लोकशाहीचं हेच आहे मूळ, मतदानामध्ये होऊ नये चूक. लोकशाहीचं हेच आहे मूळ, मतदानामध्ये होऊ नये चूक.
We are fully prepared. So now our request is to all the voters to get inked. The entire team in the ECI is ready to ink the voters. Please join us. दुनिया के सबसे बड़े और सबसे जीवंत लोकतंत्र के रूप में भारत पर सभी का ध्यान केंद्रित रहता है. जहां चुनाव एक त्योहार है जिसमें लोकतंत्र के रंग उभरते हैं और देश के सभी हिस्से उसमें समावेश होते हैं. चुनाव का पर्व, देश का गर्व. It is our promise to deliver a national election in a manner that we add to our global shine and remain a beacon for electoral democracies across the world. We are committed to give the nation a truly festive democratic environment.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण ऐकलं भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना, ज्यांनी अलीकडेच 18व्या लोकसभा निवडणुकीची घोषणा केली आणि त्यासोबतच सर्वांना मतदानासाठी प्रेरित सुद्धा केलंय. कारण निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व. आणि आजचा आपला विषय सुद्धा हाच आहे, Election Announcement म्हणजेच निवडणुकीची घोषणा. निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोगाची तयारी आणि कार्यपद्धती याचा अंदाज लावणं सोपं नाहीये बरं का. अनेक कामं पारदर्शकपणे आणि दक्षतेनं पूर्ण केली जातात. सर्वांसाठी स्पष्ट नियम बनवलेले असतात.
अर्थात भारतीय निवडणूक आयोग ECI ही एक स्थायी संविधानिक संस्था म्हणजे कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहे, ज्याची स्थापना 25 फेब्रुवारी 1950 रोजी झाली. ही संस्था सजगपणे आणि काळजीपूर्वक उपाय करते, ज्यामुळे सर्व मतदार आपल्या मताधिकाराचा उपयोग सहजपणे करू शकतात.
निवडणूक आयोग संपूर्ण निष्ठेनं, सातत्यानं आणि प्रामाणिकपणानं निवडणुकीचं काम करतो.
त्यासोबतच मतदारांना जागरूक करण्यासाठी अनेक उपाययोजना करतो, ज्यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक गतिमान होऊ शकेल. म्हणजेच जितक्या जास्त मतदारांद्वारे समजून उमजून विचारपूर्वक मत दिलं जाईल, तितकीच लोकशाही गौरवशाली होईल.
भारतीय निवडणूक आयोगाचं काम लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच स्वतंत्र आणि सफाईदारपणे निवडणुका घेणं हे आहे.
सर्वांच्या सहभागाने सुगम, सर्वसमावेशक आणि सुरक्षित निवडणूक म्हणजेच इन्क्लुझिव्ह आणि सिक्युअर इलेक्शन करण्यासाठी निवडणूक आयोग कटिबद्ध आहे. चला पुन्हा ऐकूया भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार काय म्हणतायत.
जब बूथ बनाए तो हमने अपने पर्सनल को, जो टीम्स हैं, उनको बहुत अच्छे से ट्रेन करके तैयार किया है. हमारे जितने एम्प्लॉयज हैं वो सब तैयार रहेंगे इस बात के लिए, wherever it takes they will walk an extra mile so that voters don't have to mile. पहाड़ के बर्फ में भी जाएंगे, जंगल में भी जाएंगे, नदी में भी जाएंगे, घोड़े पर भी जाएंगे, काठ के ब्रिज पर भी जाएंगे, हेलीकॉप्टर से भी जाएंगे, हाथी से भी जाएंगे, बर्फ में भी चलेंगे, म्यूल से भी जाएंगे, सिर्फ हर जगह पहुंचेंगे ताकि वोटर अपना वोट दे सकें.
गांव गांव और शहर शहर में ये अभियान चलाएंगे. हर एक वोट बहुमूल्य है, सबको ये बतलाएंगे. हर चुनाव में वोट डाल के, हर चुनाव में वोट डाल के अपना फर्ज निभाएंगे.
मित्रांनो, संविधानाच्या अनुच्छेद 324 अनुसार भारतीय निवडणूक आयोगाला निवडणूक पार पाडण्याची जबाबदारी दिली गेली आहे.
होय, जनप्रतिनिधित्व अधिनियम 1951 म्हणजेच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1951च्या सेक्शन 14द्वारे नव्या लोकसभेसाठी निवडणूक घेण्याचा नियम आहे.
म्हणजे जुन्या किंवा विद्यमान लोकसभेचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच नवीन लोकसभा स्थापन होऊ शकेल.
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये निवडणूक घेण्याची ही खूप मोठी जबाबदारी आहे बरं का.
आणि ही जबाबदारी भारतीय निवडणूक आयोगाची म्हणजेच ECIची आहे.
निवडणूक आयोग निवडणुकीच्या घोषणेपासून निवडणुकांचे निकाल जाहीर होईपर्यंत निवडणुकीच्या संचालन आणि नियंत्रणाबद्दल प्रत्येक पैलूवर निर्णय घेतो. मित्रांनो, विद्यमान लोकसभेचा कार्यकाळ जवळजवळ पूर्णत्वाला आला आहे आणि देशात निवडणुका सुद्धा होणार आहेत आणि लोक निवडणुकीबद्दल चर्चा सुद्धा करत आहेत.
चला आपण जाऊया अशाच एका कुटुंबाकडे, जिथे पहिल्यांदाच मतदान करणारी एक तरुण नवमतदार समीरा, तिचे बाबा आणि काका जेवताना आगामी लोकसभा निवडणुकीबद्दल चर्चा करतायत.
चला मग ऐकूया काय चर्चा चालली आहे.
ते भाजीचं घे माझ्याकडे.
हां, समीरा आहे घे.
हो, भात वाढू का थोडा?
हां, समीरा, बघूया बरं निवडणुकीबद्दल, निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल तुला किती माहिती आहे ते.
हां. बाबा, तुम्ही विचारा तरी, मी सांगते.
हम्म.
आणि काय गं, तू पॉलिटिकल सायन्सची विद्यार्थिनी आहेस ना?
समीरा, तर मग मीच तुला असं विचारतो की कशामुळे आपली लोकतांत्रिक प्रक्रिया गतिमान होते?
बाबा, निवडणुकांमुळे. निवडणूक ही लोकशाहीची एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये नागरिक आपले प्रतिनिधी निवडतात.
आणि या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणाची आहे मग?
बाबा, ऑफकोर्स निवडणूक आयोगाची. लोकसभा, राज्यसभा, राज्यातल्या विधानसभा, देशाचे राष्ट्रपती तसंच उपराष्ट्रपती पदासाठी निवडणुकांचं संचालन करण्याचं आणि त्या पूर्णत्वाला नेण्याचं काम इलेक्शन कमिशन करतं.
अगदी बरोबर सांगितलं समीरा. निवडणुकांची तयारी पूर्ण होताच निवडणुकांच्या तारखांची घोषणा करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी असते. आणि मग त्यानुसार सगळ्या गोष्टींचं नियोजन करणं, आयोजन करणं, परीक्षण करणं हे सुद्धा आलंच. हल्ली तर सर्व निवडणुका EVM आणि VVPATच्या माध्यमातून होतात. या सर्व मशिनरी सर्वांच्या समोर, म्हणजे उमेदवार किंवा राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या समोर सफाईदारपणे त्याचं प्रात्यक्षिक करून हे स्पष्ट केलं जातं की EVM आणि VVPAT आता निवडणुकीमध्ये उपयोगात आणण्यासाठी योग्य आहे.
किती छान गोष्ट आहे ना?
<laughs> आणि हे बघ, माझ्या मोबाईलवर मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार EVM बद्दल हेच सांगतायत.
वफा खुद से नहीं होती, खता EVM की कहते हो। EVMs are 100% safe, 100% sure, we know now.
अरे वा, किती छान माहिती मिळाली. बाबा, निवडणूक आयोग इलेक्टरल रोल म्हणजेच मतदार यादी तयार करून घेतो. हे खूपच आवश्यक आणि जबाबदारीचं काम आहे आणि ह्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचण्याची व्यवस्था करतो. BLO म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसरद्वारे वोटर्स गाईड तसंच मतदार रिसीट घराघरांमध्ये पोहोचवतो.
शाब्बास समीरा. लोकसभेचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो. निवडणुकीसाठी सर्वात आधी निवडणूक आयोग अधिसूचना म्हणजेच नोटिफिकेशन जारी करतो.
नोटिफिकेशन जारी झाल्यानंतर तीन पायऱ्या असतात: निवडणुकीचं नामांकन, निवडणूक आणि मतगणना म्हणजेच नॉमिनेशन, इलेक्शन आणि काउंटिंग ऑफ वोट्स.
अगदी बरोबर सांगितलं समीरा.
<laughs> निवडणुकीच्या दिवशी मतदानाची वेळ पूर्ण झाल्यानंतर राजकीय पक्षांचे उपस्थित प्रतिनिधी, उमेदवार आणि त्यांच्या एजंटसमोर EVM आणि VVPAT सुरक्षित जागी सशस्त्र दलाच्या देखरेखीमध्ये ठेवली जातात.
हां, आणि निवडणुकांचे निकाल योग्य पद्धतीनं जाहीर झाल्यानंतरच निवडणूक आयोगाची जबाबदारी पूर्ण होते.
निवडणुकीच्या तारखेची घोषणा होताच सर्व उमेदवार, राजकीय पक्ष आणि सर्व सरकारांसाठी मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच आचारसंहिता लागू होते.
आणि तेव्हापासून ते निवडणुकीच्या निकालाची घोषणा आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आचारसंहिता लागू असते.
हो बाबा, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यानंतर त्याचं उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही उमेदवारावर किंवा त्याच्या पक्षाच्या विरुद्ध निवडणूक आयोग योग्य ती कारवाई करू शकतो. हो ना काका?
हं.
मला असं वाटतं की पक्ष आणि उमेदवारांना निवडणूक लढवण्यासाठी स्वतंत्र व्हायला हवं.
निवडणूक लढवणाऱ्या पक्ष आणि उमेदवारांनी मतदारांच्या समोर योग्य पर्याय ठेवायला हवेत.
आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला स्वतंत्र विचार, कोणत्याही दबावाशिवाय आणि कोणत्याही भीतीविना मुक्त मनानं मतदान करण्याचा हक्क आहे आणि यासाठी सर्व उमेदवारांबद्दल पूर्ण आणि योग्य माहिती घेऊनच निर्णय घेणं योग्य आहे.
प्रत्येकाने नो your candidate mobile ॲपवर जाऊन याची माहिती करून घ्यायला हवी आणि पाहायला हवं की उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी तर नाहीये ना, कारण हे केलं नाही तर नंतर पश्चाताप करून तरी काय उपयोग.
आम्ही सगळी माहिती घेऊ आणि नक्की मतदान करू.
जानकारियां कितनी भी हो मानो सभी अधूरी है। वोट हमारा किसको जाए इस पे ध्यान जरूरी है। लालच धमकी बेईमानी का ना कोई इसमें रोल है। मत का मोल नहीं है कोई, ये तो बस अनमोल है। हम भारत।
भारतीय निवडणूक आयोग मतदारांना योग्य वेळेवर आणि उपयोगी माहिती देतो, जी सरळ, अचूक आणि पारदर्शक असते. ती सर्वसमावेशक आणि सुलभ निवडणुकीसाठी खूप गरजेची आहे.
हो, आणि भारताचे नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की आपण निवडणुकीच्या दरम्यान प्रत्येक नियमाचं पालन केलं पाहिजे आणि ते पालन करण्याविषयीची माहिती इतरांनाही दिली पाहिजे. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी समाजमाध्यम आणि फेक न्यूजबद्दल अलीकडेच काहीतरी महत्त्वाचं सांगितलंय. ते आता आम्ही तुम्हाला ऐकवतो.
सोशल मीडिया के बारे में आप सबसे भी एक अपील है कि थोड़ा देख लें, जो आया उसको आगे नहीं करना चाहिए। इसमें एक बहुत बड़ा झूठ का बाजार भी है, तो उसको थोड़ा रोक के देखें, समझ लें आगे बढ़ाने लायक है कि नहीं है, ना बढ़ाएं।
मित्रांनो, आता ऐकूया ख्यातनाम गायक पद्मश्री अनुप जलोटा काय म्हणतात.
मित्रों, आप केवल मतदाता नहीं हैं, आप सरकार का निर्माण करते हैं। आपके एक वोट की वैल्यू बहुत है, वो देश को एक नई दिशा देता है। तो मेरा आपसे विनम्र निवेदन है कि अवश्य मतदान में हिस्सा लें, अपना वोट दें, जिससे कि वो सरकार बन पाए जैसी आप चाहते हैं।
मित्रांनो, आता वेळ झाली आहे तुम्हाला आजचा प्रश्न विचारण्याची. प्रश्न नीट लक्ष देऊन ऐका आणि विचारपूर्वक तुमचं उत्तर आम्हाला तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासह पुढच्या सोमवारपर्यंत आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवून द्या. नंबर आहे 9999031950. नंबर आहे 9999031950. आणि आजचा प्रश्न आहे,
लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा कोण करतं? विजेत्याचं नाव मतदाता जंक्शनच्या पुढच्या भागामध्ये जाहीर केलं जाईल. विजेत्याला प्रमाणपत्र आणि बक्षीस त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवलं जाईल. आणि मागच्या भागाचे विजेते आहेत पंजाबमधील पतियाळा इथले प्रतीक. आणि योग्य उत्तर आहे know your candidate KYC app.
भारतीय मतदारांनो, पुढे चला. प्रामाणिकपणे, पूर्ण विश्वासाने आणि विचारपूर्वक आपल्या मतदारसंघातल्या उमेदवाराची निवड करा. हेच काम केल्यानं आपण एक जबाबदार मतदार व्हाल.
आता वेळ झालेली आहे तुमचा निरोप घेण्याची.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेट होईल, याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.